तर आज छान छान साडी नेसून झाली, छान मेकअपसुद्धा झाला, पण अचानक असा राग पण येतो आम्हाला, आहे की नाही. आणि मग हस म्हटलं की थोडंसं हसत पण होती, काय माहिती थोडीशी रुसली होती, त्याच्यामुळे शेवटी तिने थोडंसं शूटिंग पण नाही करू दिलं आणि फोटोसुद्धा जास्त नाही काढू दिले. तरीसुद्धा हा लुक एकदम जबरदस्त दिसत आहे, खूप सुंदर दिसत होती, कारण आपल्या मुलींचा रुसवा फुगवासुद्धा खूप सुंदर वाटतो ना. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपण वेगवेगळ्या साडींचे व्हिडिओज बघत असतोच आणि त्यामध्ये सर्वात सुंदर असतात ते शियाचे, कारण की शियावरती आतापर्यंत खूप सारे नऊवारीचे सा व्हिडिओ केलेले आहेत आणि तुम्हा सर्वांना ते खूप आवडलेले सुद्धा आहेत. तर चला तर मग तसंच एक आज पण एक प्रकार बघूयात. तर बघा, सहावारी साडीपासून नऊवारी साडी नेसवते. तर आपण नेहमी प्रमाणेच एका साईडला गाठ मारलेली आहे आणि बघा ही पारंपरिक पद्धत जशी असते ना तशीच नेसवत आहे. तर बघा आता दोन्ही पायाच्या मधून जो पाठीमागचा काष्टा आहे तो पुढे आणलेला आहे. तर या ठिकाणी आता आतून नाही घ्यायचा, वरूनच खोचत आहे मी, कारण या ठिकाणी मी रोल वगैरे काही बनवणार नाही. आणि पायाच्या साईडला बघा आता हाईट कमी असल्यामुळे तिची आणि साडीची जास्त असल्यामुळे खालच्या साईडला थोडंसं जास्त अंतर वाटतं, तर ते थोडंसं आतल्या साईडला फोल्ड करून तिथे एक पिन लावून घ्यायची. म्हणजेच काय होईल तर ते छान सेट होईल आणि आपल्या पायाच्या साईडचा जो घोळ असतो म्हणजे धोतीसारखं जे दिसतं ना ते अगदी परफेक्ट दिसेल सुद्धा. तर बघा पारंपरिक पद्धतीमध्ये पाठीमागून अगोदर पुढच्या साईडला आणि त्याच्यानंतर मग पुढून पाठीमागे काष्टा जातो, पण त्या अगोदर आपण पिन करून घेऊयात, म्हणजेच आपलं महत्त्वाचं काम होईल आणि आपण मग काष्ट्याकडे जाऊयात. तर बघा पिन करण्यासाठी परत पाठीमागून राऊंड आणून आपल्याला जेवढं हवं आहे ना तेवढा मी पदर काढून घेतलेला आहे. म्हणजे तिच्या हाईटनुसार आपण जिला दोन वर्षाची असो, तीन वर्षाची असो किंवा पाच वर्षाची असो, त्यानुसार मग आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे. छोटे छोटे प्लीट्स करायचे आहेत आपल्या पद्धतीने आणि खूप जास्त मोठ्यासुद्धा पिनअप करायच्या नाहीत, कारण की जेवढा तुम्ही मोठं पिन कराल की नाही तर तो पदर असा खालच्या साईडला खांद्यावरून पण येईल आणि मग पुढे पोटाच्या तिकडे सुद्धा ना असं खूप छान नाही दिसणार. त्यामुळे छोट्या प्लेट्स करायच्या म्हणजेच ॲट्रॅक्टिव्ह लुक येतो. तर बघा पिनअप झालेलं आहे, छान एकावरती एक प्रेस करायचं आणि असं आमच्या अधूनमधून गप्पा पण चालूच होत्या, कारण की तिला पण माहीत झाले आता व्हिडिओज करायचं म्हटलं की उभा तर ती खूप छान राहते, पण मधून मधून माझ्यासोबत गप्पा पण मारत असते, तिचं चाललेलं असतं काय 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 काय. तर तुमच्याशी गप्पा मारत पिन पण लावून झालेली आहे बघा. तर त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करूयात, पण त्या अगोदर बघा याच साडीवरचा पण वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे आणि त्यावेळेस ब्लाऊज शिवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे जुगाड ब्लाऊज केलेला होता आणि तो व्हिडिओ प्रचंड आवडत आहे सर्वांना, खूप छान प्रतिसाद मिळत आहे आणि शिया तर सर्वांना एवढी आवडत आहे ना, खूप छान छान कमेंट्स येतात. तर चला पुढे जाऊयात.
तर बघा आता नेक्स्ट जी स्टेप आहे ती मध्यंतरी म्हणजे आता आपल्याला निर्या करून घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला शक्य असतील तसं, म्हणजे तुमची जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही निर्या करून घ्यायच्या, फक्त त्या उलट दिशेला खोचून घ्यायच्या आहेत. तर बघा खूप हाईट असते ना जास्त, त्याच्यामुळे थोडंसं जास्त खोचलं ना तरीसुद्धा चालेल, परंतु या ठिकाणी आपल्याला कास्टा पण करायचा असतो, ओचा पण आहे, त्याच्यामुळे जरी हाईट असली ना तरी चालते, कारण की ही रेग्युलरची साडी नाही की खाली निर्या खूप झाल्या म्हणायला. तरीसुद्धा साईडचं एक्स्ट्राचं कापड त्याच्या साईडला गुंडाळून घ्यायचं आणि नऊवारीचा लुक मस्त आणायचा. आणि आता खोचून घ्यायचं मस्त गप्पा मारत मारत ते पण चाललेलं होतं, कारण की तिला पण माहीत झालेलं आहे की आता शांत उभं राहायचं किंवा पोट आत घे म्हटलं की थोडं छान खोचू देते. अजून गप्पा मारत मारत तिला मी थोडंसं तिचं मन डायव्हर्ट करते, म्हणजे काय होतं तर अधूनमधून मग तिचे पण असे मूड खराब होत असतात, मधूनच मग मला नाही साडी घालायची, मग मला चॉकलेट आणायची, मला हे करायचं, मला ते करायचं, हे तिचं असं गप्पा चालू असतात. तर चला निर्या झालेल्या आहेत खोचून आणि आत्ता आपल्याला काष्टा काढून घ्यायचा आहे. तर बघा डाव्या पायाकडच्या साईडने निर्यांमधलं जो काठ होता तो मी पाठीमागच्या साईडला ओढून घेतलेला आहे, डाव्या पाय पायाकडच्या साईडचा, कारण की उजव्या पायाकडच्या साईडला एक्स्ट्रा अंतर ठेवलेलं आहे, ते पुढे आपल्याला ओच्यासाठी लागणार आहे. सो चला तर बघा पाठीमागच्या साईडला अगोदर काय करायचं, जो पदर गेलेला होता तो काठ व्यवस्थित असं अरेंज करून घ्यायचं छान मध्ये, म्हणजे आपलं गुडघ्याचं पाठीमागच्या साईडचा जिथे एरिया असतो तिथे ते छान काठ दिसले पाहिजे आणि असं त्याचे छान प्लीटसुद्धा दिसल्या पाहिजे, तरच ते खूप छान दिसतो काष्टा. आणि असा काष्टा छान तयार करायचा, थोडंसं एकावरती एक करायचं आणि शक्य असेल तर दोन ते तीन आतल्या साईड म्हणजे एक एक साईडचं जे कापड आहे ना त्याच्या छोटे छोटे प्लीट्स करायच्या आणि मगच ते खोचायचं. का तर मग ते एका साईडलाच ते साडीचा भाग नाही दिसला पाहिजे, त्याच्यामुळे छोटे छोटे प्लीट्स करायच्या. शक्य होईल तेवढा काठ आपला जेवढा आहे ना तेवढा तसाच ठेवायचा, कारण की काठच रुबाबदार दिसतो आणि उठूनसुद्धा दिसतो काठ्या काष्ट्यामध्ये, त्याच्यामुळे तो काठ नाही जास्त फोल्ड करायचा आपल्याला. आणि एखादी मध्यंतरी पिन लावून द्यायची. आणि तिला म्हटलं होतं पदर मध्ये मध्ये येतोय म्हणून थोडंसं पुढे घे, तर तिचं असं हे चाललेलं होतं. खूप छान छान ॲक्टिव्हिटी करते, म्हणजे असं वाटत नाही मला सुद्धा, मग असं वाटत नाही की तिला साडी नेसवताना जबरदस्ती होते काय, कारण कारण की ती तीच खूप एन्जॉय करते ना, त्याच्यामुळे मग असं काय वाटत नाही, तिला आवड आहे त्याच्यामुळे मग मला पण इंटरेस्ट येतो. तर बघा काष्टा खोचून झालेली आहे, पिन लावलेली आहे आणि आता बघा परत पाया दोन्ही पायाकडच्या साईडला सुद्धा शक्य होईल तेवढं फिनिशिंग करून घ्यायची, म्हणजे बघायचं जिथे हा आवश्यक असेल ना तर एखादी पिन लावून घ्यायची. पण या प्रकारामध्ये सर्रास जास्त साडी उरत नाही, त्याच्यामुळे जास्त पिना लावायची सुद्धा काही गरज पडत नाही. आणि एकंदरीत पाठीमागचा जो लुक बघा एकदम ब्लाऊज शिवलेला आहे ना यावेळेस तो खूप सुंदर दिसते, त्याच्यामुळे पूर्ण असं बघा मस्त झालेलं आहे फिनिशिंगसुद्धा. आणि पदर तर बघा मस्त असं दि-, आणि हा स्पेशली या साडीचा कलर जो आहे ना तो सियाला खूप जास्त सूट होतो, त्याच्यामुळे अजूनच सुंदर दिसते. तर चला मग पाठीमागचं काष्ट झालेला आहे आणि आत्ता पुढे यायचं परत. आणि बघा जिथून मी पाठीमागे घेतलं होतं काष्ट्यासाठी आणि तिथूनच उजव्या साईडला जेवढं सोडलेलं होतं अंतर ते या ठिकाणी बघा सहावारी साडी आहे ही, कधी कधी थोडीफार कमी पडू शकते, होतं ॲडजस्ट छोट्या मुलींना, पण खूप मोठ्या मुलींना नाही ॲडजस्ट होणार त्या ठिकाणी नऊवारी साडी. तर बघा आता हा आपल्याला ओचा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एकदम वरती जसा फोल्ड करतात ना घडी करून तसं नाही करते मी, तो अशा प्रकारे करते, कारण की तसे पण खूप सारे प्रकार झालेले आहेत ऑलरेडी आपल्या चॅनलवरती. आणि बघा मला असं छान वाटलं, कारण की जसं हे खोचल्यानंतर खूप छान असा त्रिकोण दिसतो ना, असं खाली थोडासा पडल्यासारखा, तर तो जास्त मला आवडतो, मग म्हणून म्हटलं यावेळेस मी असा करते. आणि तो सुद्धा खूप मध्यंतरी एक पिन लावलेली आहे, खूप असं खाली तो काठ सरकू नये यासाठी. आणि बघा असं मस्त एकंदरीत सुंदर साडी नेसून झालेली आहे, कुठेही अडचण आलेली नाही, अगदी साध्या आणि सोप्या भाषेत तुम्हाला कळलंसुद्धा असेल. आणि जरी एखादा प्रोसेस नाही लक्षात आली तरी चॅनलवरती तुम्ही बघू शकता, शियाचे खूप सारे व्हिडिओज आहेत. आणि असं बघा छोटंसं छोटंसं छोटे छोटे दागिने घातलेले आहेत आणि मग अशी नटखट शिया खूप सुंदर प्रकारे तयार झालेली आहे. तर बघा संक्रांतीसाठी स्पेशली किंवा बालिका दिन आलेला आहे आणि पुढे आपले भरपूर असे काही कार्यक्रम असतात, तर तुम्ही असं तुमच्या मुलीला खूप छान पद्धतीने सजवू शकता. चला तर मग हा व्हिडिओ इथे संपूयात. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.